कायम लक्षात ठेवा निरोगी आरोग्यासाठी महत्त्वाच्या आरोग्य टिप्स. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. इडलीमध्ये सोडियमचे प्रमाण कमी असते, त्यामुळे उच्च रक्तदाबाच्या रुग्णांसाठी इडली खाणे फायदेशीर ठरते. संत्रे खाल्ल्याने त्वचेच्या समस्या दूर होतात, कारण संत्र्यामध्ये जीवनसत्व सी आणि अँटीऑक्सिडंट असतात, जे आपल्या त्वचेला निरोगी ठेवतात. जिरे पचन सुधारते आणि गॅस कमी करते, कारण जिऱ्यामध्ये क्युमिन आणि थायमोल असते, जे पचन संस्था सुदृढ ठेवण्यास मदत करते. रोज सकाळी उपाशीपोटी एक ग्लास गरम पाणी पिल्याने पचन सुधारते, शरीरातील विषारी पदार्थ बाहेर टाकले जातात आणि वजन नियंत्रणात राहते. गरम दुधात हळद व तूप घालून प्यायल्याने सर्दी, कफ व खोकल्यापासून आराम मिळतो. चेहऱ्यावर दररोज पाच मिनिटे मधाने मसाज केल्यास त्वचेला पोषण मिळते आणि डाग मुरूम दूर होतात. ज्या स्त्रियांना त्यांची कंबर सडपातळ करायची आहे त्यांनी रोज ग्रीन टी, ब्लॅक टी व लेमन टी प्यावी, यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. हातपाय मोड पडल्यास जायफळच्या तेलाने मालिश केल्याने आराम मिळतो. बीटमध्ये भरपूर प्रमाणात लोह असते, त्यामुळे ते खाल्ल्याने रक्ताची कमतरता दूर होते. चेहऱ्यावर रोज पाच मिनिटे कच्च्या दुधाने मसाज केल्यास त्वचेला पोषण मिळते आणि डाग मुरूम कमी होतात. दररोज चिमूटभर जिरे सेवन केल्याने वजन झपाट्याने कमी होते व कोलेस्ट्रॉल लवकर घटते. रोज एक ग्लास दूध पिल्याने हाडांना बळकटपणा येऊन कमकुवतपणा दूर होतो. मोड आलेले कडधान्य खाल्ल्याने हृदय निरोगी राहते आणि हे पचनसंस्था सुधारते. यामुळे आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. टोमॅटोचा रस ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतो, कारण त्यात पोटॅशियम आणि व्हिटॅमिन सी असते. पाय किंवा तळव्यांची जळजळ होत असल्यास मखाने दुधात टाकून पिल्याने आराम मिळतो. जर तुम्ही खजूर खाण्यास सुरुवात करत असाल तर सुरुवातीला दोन ते तीन खजूर खावे, कारण त्यात फायबर आणि साखर जास्त प्रमाणात असते. दही खाल्ल्याने गट हेल्थ चांगल्या प्रकारे काम करते, त्यामुळे पचनक्रिया सुरळीत चालते. दहीसोबत मध एकत्र खाल्ल्याने मध हे अँटीबायोटिकचे काम करते. मध हे गोडसर असल्याने व दह्यामध्ये प्रोटीन मुबलक प्रमाणात असल्याने वजन नियंत्रण ठेवण्यास मदत होते. सकाळी उपाशीपोटी किंवा जेवणानंतर एक चमचा मध आणि एक वाटी दही एकत्रित करून तुम्ही खाऊ शकता. नियमित ताकाचे सेवन केल्याने शरीराची उष्णता कमी होऊन थंडावा मिळतो.
उन्हाळ्यात घाम येऊन शरीराचे पाणी कमी होते, ते भरून काढण्यासाठी ताक पिल्याने डिहायड्रेशन भरून निघते व पचनक्रिया सुधारण्यास मदत होते व रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते. एकाग्रता वाढवायची असल्यास पाच मिनिटे डोळे बंद करून सखोल श्वास घ्या आणि ध्यान करा. यामुळे मेंदू अधिक कार्यक्षम बनतो आणि आपली एकाग्रता वाढते. सकाळी उपाशीपोटी पपई खाल्ल्याने पचनसंस्था सुधारते, जठराग्नी वाढतो आणि पोटाशी संबंधित समस्या दूर होतात. मोड आलेले कडधान्य प्रथिनांचा उत्तम स्रोत आहे, कारण त्यात व्हिटॅमिन, मॅग्नेशियम आणि फायबर असते. एक ग्लास दुधात एक चतुर्थांश अश्वगंधा मिसळून रोज सकाळ संध्याकाळ पिल्याने उंची वाढण्यास मदत होते. नाभीला तेल लावल्याने सांधेदुखी आणि स्नायूंच्या वेदना कमी होतात. तीळ कॅल्शियम आणि मॅग्नेशियमने समृद्ध आहे. तीळ खाणे हाडांसाठी फायदेशीर ठरते. रोज रात्री झोपण्यापूर्वी ओठांना लिंबाचा रस लावून झोपल्याने ओठांचा काळेपणा कमी होण्यास मदत होते. जर तुम्हाला ओठांचा काळेपणा कमी करायचा असेल तर दररोज मध आणि साखर एकत्रित स्क्रब केल्याने ओठ स्वच्छ होण्यास मदत होते. दूध आणि गुलाबाच्या पाकळ्या ओठाला लावल्याने ओठ फ्रेश होऊन गुलाबी दिसण्यास मदत होते. वजन कमी करायचं असेल तर या तीन गोष्टी नक्की खाव्यात: लिंबू, कोबी आणि काकडी. तोत्रेपणा दूर करण्यासाठी रात्री झोपण्यापूर्वी भाजलेली तुरटी तोंडात ठेवा. चेहऱ्याची चमक वाढवण्यासाठी रोज कच्ची कोबी खावी. कोबीमध्ये व्हिटॅमिन सी, अँटीऑक्सिडंट आणि फायबर्स भरपूर प्रमाणात असतात, जे त्वचेला चमकदार आणि निरोगी ठेवण्यास मदत करतात. रात्री कोमट पाण्यासोबत त्रिफळा घेतल्याने पोटाशी संबंधित आजारांपासून आराम मिळतो. लिंबू पाणी पिल्याने रक्त शुद्ध होते आणि चेहऱ्यावर चमक येते. जिऱ्याचे पाणी पिल्याने वजन कमी होण्यास मदत होते आणि पोटातील गॅस आणि ॲसिडिटीपासून आराम मिळतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन आरोग्यविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.